मुलगी UPSCत उत्तीर्ण झाल्याचा आनंदोत्सव साजरा करत असताना वडिलांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. पुसद पंचायत समितीचे सेवानिवृत्त विस्तार अधिकारी व महागाव तालुक्यातील यागत इजारा येथील भूमिपुत्र प्रल्हाद खंदारे यांची मुलगी मोहिनी ही केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण झाली. IAS अधिकारी बनल्याचा आनंदोत्सव खंदारे परिवाराकडून मोठ्या उत्साहात साजरा केला जात होता. तो आनंद आपल्या गावातील नातेवाईक व गावकऱ्यांसोबत साजरा केला पाहिजे, यासाठी खंदारे परिवारानं शनिवार दिनांक 29 एप्रिल रोजी आपल्या मूळ गावी येऊन पेढे वाटून मुलीच्या निवडीचा आनंद साजरा केला. परंतु हा आनंद नियतीला पाहावला गेला नाही. त्यांना शनिवारी रात्री 2:30 वाजताच्या दरम्यान हृदयविकाराचा तीव्र झटका आला. नातेवाईकांनी त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे मुलीच्या निवडीचा आनंदोत्सव साजरा करणाऱ्या खंदारे परिवारावर चारच दिवसात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रल्हाद खंदारे यांच्या अकस्मात जाण्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. त्यांच्या पश्चात पत्नी प्रमिला, मुंबई जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश असलेले पुत्र विक्रांत, नव्यानंच IAS निवड झालेली मुलगी मोहिनी, स्नुषा स्वाती व बराच मोठा आप्त परिवार आहे.